गुरुबाग सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण.
स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. आज आहे 24 तारीख, 24, 25 आणि 26 आपला आवडता दिवस दत्त जयंती. दत्त जयंतीला आपल्याला काय काय करायचं आहे, कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहे, हे ऑलमोस्ट तुम्हाला बऱ्यापैकी कळलं असतील, पण त्यातल्या त्यात आज मी खूप महत्त्वाची गोष्ट त्यातली त्यात सांगणार आहे. थंबनेलमुळे कळलंच असेल, पण बघा सगळं ऐकून सगळं सांगून इतका गोंधळ झालाय ना की नक्की काय करायचं. मग तुम्हाला ना मी पूर्ण दिनक्रमच सांगणार आहे, दिनचर्याच सांगणार आहे, कशी सांगणार आहे, काय प्रश्न आला आहे ना मी तुम्हाला सांगते की ताई त्या दिवशी 7वा दिवस आहे आणि दत्त जयंती आहे, तर असं म्हणतात की दत्त जयंतीच्या दिवशी ते अध्याय वाचू नये, तर मग 7व्या दिवसाचे अध्याय कधी वाचायचे आणि मग अध्याय चौथा जो दत्त जन्माचा आहे तो कधी वाचायचा, आणि त्याचबरोबर मग आपण इथं पूजा मांडलेली आहे, मग त्यामध्ये स्वामींची मूर्ती आहे, मग त्यामध्ये दत्तांची मूर्ती आहे, मग ती दत्तांची मूर्ती वगैरे काढून आपल्याला अभिषेक करायचा का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण सगळ्यांनी तर सांगितलं तुम्हाला की अभिषेक करा, हे करा, ते करा, हे वाचा, ते वाचा, पण क्रम कसा आहे तो मी तुम्हाला प्रॉपर सांगणार आहे. कारण कशा क्रमाने आपल्याला करायचंय ते मी तुम्हाला सांगणार आहे. कारण सोपं केलं म्हणजे बघा, मी तुमच्याशी एक गप्पा मारण्यासारखं की तुम्हाला एक नंतर एक तुम्हाला काय करायचं असं सांगणार आहे, ज्याच्याने तुमच्या पण गोष्टी क्लिअर होतील आणि तुम्हालाही काही डाऊट्स राहणार नाही. सगळ्यात पहिले आपण सकाळी उठणार, 7व्या दिवशी दत्त जयंती असणार, आपल्याला उपवास असणार एकादशीसारखा. एकादशीसारखा म्हणजे काय की दोन्ही वेळ फराळाचं करायचं आहे. फराळाचं म्हणजे काय, साबुदाणा, भगर, खिचडी, बटाटा, रताळा, राजगिरा जे काही आहे तुमचं ते अन्न खायचं नाही. अन्न म्हणजे इव्हन जे धान्य खाताय तुम्ही तेही धान्य आपल्याला ह्या दिवशी खायचं नाहीये. फलाहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता, चहा घेऊ शकता, कॉफी घेऊ शकता, दही घेऊ शकता, ताक घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, हे सगळ्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. बाहेरचं परान्न किंवा आईस्क्रीम झालं, हे झालं, ते खायचं नाही, ठीक आहे. दत्त जयंतीचा हा एक झाला मेन जो हेतू आहे की आपल्याला त्या दिवशी उपवास आहे, तर ते झालं. त्यानंतर आता आपल्याला 7व्या दिवशीचे जे अध्याय आहे, आता शेवटचे जे अध्याय आहे आपल्याला ते वाचायचे आहे, तर ते पूर्ण 53 अध्यायापर्यंत सकाळी वाचून घ्यायचे. शक्यतो मी तुम्हाला एक टिप देईल, एक टिप अशी देईल की त्या दिवशीचे अध्याय थोडे जास्ती आहेत. शक्यतो तुम्हाला आदल्या दिवशी त्या दिवशीचे अध्याय जे आहेत ना ते अगदी खूप छोटे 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 आहे, अगदी 20, 25, 40 अशा अशा ओवींचे आहेत. तर तुम्ही काय करा, आदल्या दिवशी जेवढे 3-4 अध्याय जरी तुम्हाला कव्हर करता आले ना तर तुम्ही ते कव्हर करून घ्या. मग दुसऱ्या दिवशी काय होईल, आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहेत ना त्यामध्ये गडबड होणार नाही आणि तुम्हाला त्या सेवा पण करता येईल. मग तुम्ही काय करू शकता, त्यातले खूप छोटे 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 अध्याय म्हणजे टोटल 10 अध्याय तुम्हाला वाचावे लागतात, 10 ते 11. त्यामधले 2-4 अध्याय तुम्ही आधीच वाचून घेतले ना, सकाळचा वेळ तुमचा त्याच्यामध्ये जाणार नाही.
मग सकाळी तुमचं वाचन वगैरे करून घ्या. वाचन झालं की आता आरती करायची का, तर सकाळच्या वाचनाची आरती तुम्हाला करायची आहे. हो, वाचनाचं झाल्यावर तुम्हाला आरती करायची आहे. आता ते झाल्यावर आत्ता दत्त जयंतीची सगळी आपल्याला तयारी करायची आहे. तर आता काय करायचं आहे, तुमच्या घरातली देवपूजा झाली, देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यावर आता तुम्ही जिथं पूजा मांडलेली आहे ती पूजा मांडणीमध्ये जे काही तुम्ही फुलं वाहिलेले आहेत, उदबत्ती दिवा जे काही लावलेला आहे, तिथे जी काही धूळबीळ साठली असेल तर ती क्लीन करून घ्या. थोडंसं ते आपलं देवघर हे करायचं झाडू असतो बघा, त्यांनी थोडंसं साईडने हे करून घ्या, थोडंसं क्लीन करून घ्या तिथे आणि फुलं वगैरे काढून घ्या. पूर्ण फ्रेश फुलं तुम्हाला व्हायची आता, तर ते कधी वाहणार, तर आपल्याकडे आपण स्वामींची मूर्ती ठेवली असेल तर आपल्याला स्वामींना अभिषेक करायचा आहे. म्हणजे त्या जागेवरनं ते सगळी जागा क्लीन करायची आहे, पण त्यांना परत तामणात घ्यायचं आहे, व्यवस्थित त्यांना अभिषेक करायचा आहे. 11 वेळा, 16 वेळा, 21 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत करायचं. म्हणजे अवघड काही सांगणार नाही, सोपं सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. परत त्या जागेवर ठेवून द्यायचं आहे. त्यांना वस्त्र अलंकार घालायचे आहेत, हिना तर त्यांना चंदन वगैरे लावायचं आहे, टिक्का लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यांना वस्त्र वगैरे घालून त्यांची पूजा, भेटली चाफ्याची फुलं तर चाफ्याची फुलं, मोगरा भेटला तर मोगरा त्यांना अर्पण करायचं आहे. ते झालं. दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, स्वामींचा फोटो असेल तर फोटो स्वच्छ करून घ्यायचा आहे, गंध लावायचा आहे, फुलं व्हायची आहे, हार घालायचा आहे. तर ते झालं. मूर्ती असेल तर मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर मूर्ती परत तामणात घ्यायची आहे. 5 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, जेवढ्या वेळेस म्हणता येईल तेवढ्या वेळेस श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हे दोन्ही अभिषेकाचं पाणी सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यायचं आहे आणि उरलेलं पाणी जरी उरलं तर ते तुम्हाला एखाद्या झाडात किंवा तुम्हाला झाडात घालायचं आहे. तुळशीमध्ये घातलं तरी चालेल, कारण ते दत्त स्वरूप म्हणजे विष्णू स्वरूपच आहेत. तर आता ते झालं. त्यानंतर बघा आता तुम्हाला अभिषेक झाला, गंध अक्षता फुलं वाहून घ्यायची आहे, सगळं तुम्हाला जी जी काही आहे ते गोष्टी करून घ्यायच्या. तिथं सगळं तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, सगळं धूप दीप बत्ती सगळं लावून घ्यायचं आहे. झालं. ते झाल्यावर तुम्हाला हे सगळं आधीच करून घ्यायचं आहे, हे सकाळीच करून घ्यायचं आहे 12च्या आत. हे अभिषेक वगैरे जे सगळं आहे तुम्हाला ते काय करून घ्यायचं आहे ते सगळं तुम्हाला आता त्या दिवशी समजा तुम्ही म्हणाल की मी हे झालं आहे माझ्या सकाळचं पारायण, तुम्ही आता वेगळं काहीतरी वाचेल, तर मी तुम्हाला सांगते खूप गडबड करू नका. संध्याकाळचा वेळ पण आहे तुमच्याकडे, संध्याकाळी पण तुम्ही वाचू शकता, दुपारच्या वेळेत पण तुम्ही वाचू शकता. सकाळच्या वेळेस फक्त पूजा अभिषेक हेच गोष्ट ठेवा, बाकीचं काही ठेवू नका. ते झालं. मग असंच तुमचं करत करत 12 वाजून जाणार आहे. तर 12 सव्वा बाराला, सव्वा बाराच्या पुढे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जे दत्तकथा जी आहे ती तुम्हाला वाचायची आहे. दत्तकथा कोणती आहे? अध्याय 4. अध्याय 4 मध्ये तुम्हाला वाचायचं आहे. लिहून घ्या, लागलंच तर लिहून घ्या. 43व्या ओवीपर्यंत तुम्हाला वाचायचं आहे. 43वी ओवी कुठली आहे? नग्न होती सती देखा, नग्न होऊनी सती देखा, घेऊन आली अन्नोदका, त्व तेची झाले बाळका, ठाया पुढे पुढे लोळती. म्हणजे हे झाली बालका हे जे आहे ठाया पुढे लोळती. आता आपण पूर्ण ओवी तर अर्धवट नाही सोडणार ना, तर ती अर्धवट नाही सोडायची आहे. 43वी 43वी ओवी आपल्याला संपूर्ण तिथपर्यंत वाचायची आहे. आता 43व्या ओवीला वाचण्यासाठी 10 मिनिटं पण नाही लागत. 12:30 नंतर जरी तुम्ही वाचायला सुरुवात केली तरीही चालेल. आता या दिवशी बऱ्याचशा ठिकाणी केंद्रात वगैरे सांगितलं जातं की 12:15 वाचायचं, तर इथे दत्त जन्म होणार आहे, त्यामुळे इथे 12 ते 12:30च्या वेळेस आपण हे पकडत नाही. पण तुम्हाला सांगू 43व्या ओवीपर्यंत वाचण्यासाठी 5 मिनिटं लागतात, फक्त 5 ते 7 मिनिटं लागतात. आणि असंही आपल्याला जो जन्म आहे, केंद्रातला जन्म जो आहे, केंद्रात जी वेळ आपल्याला दिलेली आहे ती आहे 12 वाजून 39 मिनिटाची, म्हणजे 12:39. तर त्यासाठी आपण 12:30ला जरी सुरुवात केली तरी तुम्ही एका म्हणजे अगदी हे 6 ते 7 मिनिटात तुम्ही हे वाचू शकता. आणि 39व्या वेळेस जेव्हा तुम्ही वाचणार, म्हणजे 39वा मिनिटं जो आहे तेव्हा जेव्हा तुम्ही त्याच्या आधी जेव्हा ते वाचणार, नग्न होऊनी सती देखा, घेऊन आली अन्नोदका, त्व तेची झाले बालका, ठाया पुढे लोळती, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, दत्त जन्म झाला श्री गुरुदेव दत्त, असा करून आपल्याला जय जयकार करायचा आहे. आपल्या दत्त जन्माचा जय जयकार करायचा आहे, आरती करायची आहे, प्रसाद दाखवायचा आहे, नैवेद्य फराळाचा वगैरेच दाखवायचा आहे. एखादा गोड तुम्ही घरात बेसन लाडू करू शकता, बेसन लाडवाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. देवाला उपवास नसतो, त्यामुळे देवाला तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, पण तो नैवेद्य त्या दिवशी तुम्हाला न खाता तुम्ही तो दुसऱ्या दिवशी अन्नग्रहण करू शकाल, कारण बेसन हे उपवासाला चालणार नाही. मग तुम्ही एखादी मिठाई करू शकता, एखादी मिठाई घेऊ शकता, खीर म्हणून नैवेद्य करू शकता, जे तुम्हाला इच्छा असेल ते तुम्ही इच्छा म्हणून देवाला नैवेद्य ठेवू शकता. कारण काय होतं ना, बाहेरचं जे आपण मिठाई वगैरे आणतो, आता ते आपण चांगल्या भावनेने आणली तर ती स्वच्छच असते बघा. पण आता एवढं आपण परांडा वगैरेचं पाळतोय वगैरे, तर मग आपण का बाहेरनं मिठाई आणायची आणि मग का परत ती खायची, मग त्याच्यामध्ये परत तो गोंधळ होतो. मग ते खायचं का नको, ते बाहेरनं आणलंय, मग त्यापेक्षा घरी साधी खीर केली तरी चालेल. साधं मसाला दूध करा, त्यामध्ये केसर टाका, त्याचा रंग पिवळा होईल आणि पिवळ्या रंगाचा नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर संध्याकाळी सुद्धा, म्हणजे आता जिथे केंद्र नाही आहेत तिथे जिथे दत्त मंदिर आहे तिथे ना संध्याकाळी म्हणजे भंडारा असतो बघा, भंडारा म्हणजे जेवण असतं दत्त जन्माच्या वेळेस. तर तुम्हाला जेवणाच्यासाठी वगैरे म्हणून नाही म्हणते मी, पण तुम्ही काय करू शकता, त्या मंदिरात वगैरे जाऊन थोडंसं देणगी देऊ शकता, 101 रुपये, काय तुम्हाला इच्छा असेल ती देणगी देऊ शकता. म्हणजे तुम्ही दिलेल्या देणगीमध्ये जे काही लोक तिथं जेवून जाणार आहे तुमच्या नावाने तो अन्नदानसुद्धा होऊन जाईल. किंवा तुम्ही एखादा मिठाईचा बॉक्स घेऊन जाऊ शकता, फळं घेऊन जाऊ शकता आणि तिथे जे लोक जेवणार आहेत त्यांना ते प्रसाद वाटण्यात येईल. संध्याकाळच्या वेळेस बरेचसे जे मंदिरांमध्ये असतं, मंदिरांमध्ये जे आहे तिथे संध्याकाळी दत्तजन्म होतो आणि त्यानंतर मग भंडारे होतात. मग त्यामध्ये तुमचा अन्नदानाचा जो आपण म्हणतो ना की तो वाटा असावा म्हणून तुम्ही काही वस्तू घेऊन जाऊ शकता. फळं असू शकता, मिठाई असू शकते किंवा तुम्ही पैशाचं दानसुद्धा करू शकता. आणि कसं असतं, पैशाचं दान केलं तर मी सर्वस्वी त्यामध्ये जाणार आणि मिठाई अन्न जरी दिलं तरी एखाद्याच्या पोटातच जाईल, ते मुखीत जाईल ते, त्यामुळे काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. अशा आता साईडला मी व्हिडिओ पण लावला होता बघा अभिषेकचा स्टार्टिंगमध्ये. तशा पद्धतीने मंदिरात अभिषेक होतात, त्या खूप सुंदर असा अभिषेक वगैरे होतात. तर तुम्हाला जाणं झालं, शक्य झालं तर एका छान मंदिरात, दत्त मंदिरात जा. मी बघू शक्य झालं मला तर मी जे आमच्या इथे आपल्या तुळशीबागेजवळ, काका हलवाईजवळ जे तुळशीबागेच्या इथे मंडईत दत्त मंदिर आहे तिथे मी जायचा प्रयत्न करेल. छोटंसं मंदिर आहे ते, पण खूप सुंदर मंदिर आहे, तिथे जायचा प्रयत्न करेल, कारण थोडं लांब आहे पण तरी जायचा प्रयत्न करेल. तर तुम्ही कोणी येणार असाल तर नक्की मला भेटा, मी तिथे येणार आहे. आणि तुम्ही जरी मला भेटायचं असेल तुम्हाला तर नक्की या, काका हलवाईच्या तिथे साईडला तुम्हाला माहिती असेल तर येणार असाल तर नक्की या, भेटूया आपण आणि दत्त जन्म छानपैकी साजरा करूया. तर हीच होती आजची माहिती. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.